रस्ता चालू राहायला पाहिजे. जुना आमचा रस्ता चालू राहायला पाहिजे. जुना आमचा रस्ता चालू राहायला पाहिजे.
पेण तालुक्यातील दुष्मी खैरासवाडी खरोशी जिते येथील प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांनी व स्थानिक आदिवासी बांधवांनी राष्ट्रीय महामार्ग ते खैरासवाडी निफाडवाडी या रस्त्यासाठी तसेच दोन दिवसांपूर्वी एका व्यक्तीने स्वतःच्या स्वार्थासाठी पत्रकार परिषद घेऊन क्वारी क्रशर संदर्भात प्रशासनाला खोटी माहिती देऊन शासनाची दिशाभूल केली आहे. या संदर्भात वस्तुस्थितीदर्शक माहिती व खुलासा व्हावा यासाठी जिल्हा वन विभाग कार्यालय व जिल्हाधिकारी कार्यालयाला भेट दिली. सदर एका व्यक्तीने दिलेली माहिती खोटी असून दुष्मी व खरोशी हद्दीमध्ये वन विभागाच्या व आदिवासींच्या जमिनीमध्ये कोणतेही प्रकारचे बेकायदेशीर उत्खनन झालेले नसून उलट स्वतःच्या मालकीच्या जागेतून शासनाची पूर्व परवानगी घेऊन उत्खनन सुरू आहे. या उत्खननापासून कोणत्याही आदिवासी तसेच इतर नागरिकांना कोणत्याही प्रकारचा त्रास नाही. तसे कोणत्याही स्थानिक आदिवासींनी किंवा ग्रामस्थांनी कोणतीही तक्रार शासनाकडे दाखल केलेली नाही. त्याचप्रमाणे राष्ट्रीय महामार्ग ते खैरासवाडी निफाडवाडी हा पूर्वापार वहिवाटीच्या जागेतून वडिलोपार्जित जुना अस्तित्व असलेला कच्चा रस्ता आहे. या रस्त्यावरून आदिवासी खैरासवाडी, घोटमाल, माडभोन, जावळी, खरबाचीवाडी, निफाडवाडी, दोरेवाडी येथील आदिवासी बांधव गवत, पेंडा, भाजीपाला, वीट उद्योग, पोल्ट्री व्यवसाय या रस्त्याचा वापर करतात. त्यामुळे हा पूर्वापार असलेला रस्ता सुरू राहावा अशी मागणी स्थानिक आदिवासी ग्रामस्थांनी केली आहे. या रस्त्यासाठी जिल्हा नियोजन समितीकडून रुपये वीस लाखचा निधी वर्ग झालेला आहे. सदर रस्त्याबाबत आपल्या कार्यालयाकडे तीन दोनचा प्रस्ताव सादर केलेला आहे. सदर रस्त्याच्या प्रस्तावास तातडीने मंजुरी मिळाल्यास ग्रामस्थांच्या दृष्टीने सोयीचे होऊन जीवनमान उंचविण्यास मदत होईल असे देखील ग्रामस्थांकडून सांगण्यात आले आहे. सदर विषयासंदर्भात राहुल पाटील, उपवनसंरक्षण वन विभाग अलिबाग यांची भेट घेतली असता त्यांनी प्रत्यक्ष रस्त्याची पाहणी केली जाईल आणि अभ्यासपूर्वक माहिती घेऊन योग्य तो निर्णय दिला जाईल असे सांगितले.
जुना आमचा रस्ता चालू राहायला पाहिजे. जुना आमचा रस्ता चालू राहायला पाहिजे.
सर, आम्ही प्रकल्पग्रस्त सर्व शेतकरी आहोत. मौजे खारपाडा, दुष्मी, खैरासवाडी, खरोशी या हद्दीत आमच्या जागा जमिनी या आधी विकलेल्या आहेत आणि त्या तीन लाख रुपये प्रति एकराने विकलेले आहेत आणि हे सगळे प्रोजेक्ट हे आता चालू झालेले आहेत आणि तिथं सर्वांना रोजीरोटी मिळतोय. अनेक लोकांचे पाण्याचे टँकर तिथं चालतात, कोणी वॉचमॅन आहे, कोणी तिथं सा हे अ, श- शिपाई आहे. तर अशा प्रकारची कामं करून अ, तिथं लोकांची रोजीरोटीचा प्रश्न अ, सुटला जातो आहे. आणि या संदर्भात कोणी जी काय महाराष्ट्र शासनाच्या अधिकाऱ्यांना काही चुकीची माहिती दिलेली आहे ती एकदम चुकीची आहे आणि तशा प्रकारचा आमच्या आदिवासी बांधवांनी कुठल्या प्रकारचा अर्ज वगैरे दिलेला नाही आणि इथं जमलेल्या सर्व ग्रामस्थांच्या वतीने कोणी अर्ज दिलेला नाही. आणि आजची जी आमची जी भेट आहे ही कलेक्टर साहेबांना आणि फॉरेस्टवाल्यांना द्यावयाचे आहेत आणि त्या संदर्भात शासनाचे डोळे उघडून बाबा यातलं सत्य काय, असत्य काय याची पडताळणी करून आम्हाला न्याय मिळवून द्यायचा आहे. आणि जो रस्ता चालू आहे तो पूर्वपरंपार तीन पिढ्यांपासून भाजीपाल्याच्या गाड्या, गवत पेंड्याच्या गाड्या त्या ठिकाणून जाय करतात. आदिवासी बांधवांचा जाण्याचा सुपर आणि सोपा मार्ग म्हणजे एकच, आणि त्यामुळे दुष्मी ग्रामपंचायत हद्दीमध्ये खैरासवाडीवरून निघलेला रस्ता जो ठाकूरपाड्याला जातो तिथून गाड्यांची ये जा होत नाही, त्यामुळे तिथल्या स्थानिक लोकांना पण त्याचा त्रास होत नाही. आणि हा सुपस्कर आणि सोपस्कर रस्ता आहे आणि त्या दृष्टीने सर्वांनी त्यांच्या गाड्या त्या नवीन रस्त्याने जे बनवलेलं आहे त्यातून जात आहेत आणि त्यामुळे लोकांना कोणत्याही प्रकारचा त्रास होत नाही. पण कोणीतरी शासनाची दिशाभूल करणारा पत्रक दिलेलं आहे, काहीतरी स्टेटस दिलेलं आहे आणि त्याचा छेद करण्यासाठी आम्ही आज कलेक्टर साहेब आणि फॉरेस्ट अधिकार वन अधिकाऱ्यांना भेटण्यासाठी इथं आलेले आहोत.
बरं, तुम्ही आदिवासी बांधव आज या ठिकाणी कलेक्टर ऑफिसला आलेला आहात, तर आपली काय भूमिका आहे? तुमच्या जमिनीमध्ये किंवा तुमच्या जागेमध्ये, वाडीमधल्या कुठल्या जागेमध्ये क्वारी चालू आहे का?
नाही.
मग तुम्ही आज या ठिकाणी आलेलात तर तुम्ही शासनाला काय सांगाल?
मी ग्रुप ग्रामपंचायत मच्छिंद्र दुष्मी खारपावरून मच्छिंद्र नरेश कातकरी सदस्य म्हणून मी बोलतो की आमच्या वाडीमध्ये जे क्रेशर आहेत ते आमच्या जागेमध्ये नाही आणि आम्हाला कुठलाही त्रास नाही त्या क्रेशरचा.
नाव अशोक कृष्ण वाघे, राहणार खैरासवाडी. इथे आमची जी आहे जुना रस्ता आहे तो चालूच राहायला पाहिजे अशी आमची गावकऱ्यांची इच्छा आहे आणि तो चालू राहायला पाहिजे, या पद्धतीत चालू राहायला पाहिजे,
चालू राहायला पाहिजे जुना रोड
तो.
या आपला वन विभाग अधिकाऱ्यांच्या आणि आदिवासींच्या काही जागेमध्ये उत्खनन चालू नाही आहे. हा सर्व खोटा आरोप आहे. या सर्व जागा आमच्या कोली लोकांच्या आहेत, त्याच्यामध्ये उत्खनन चालू आहे. स्वतःच्या आमच्या मालकीच्या बापाच्या जागा आहेत, त्याच्यामुळे हा खोटा आरोप लावलेला आहे.
प्रथम आम्ही सर्व प्रकल्पग्रस्त शेतकरी ट्रान्सपोर्टर इथे आलो आहोत. आलो आहोत हे कशासाठी, तर आम्ही दोन हजार सहा साली अल्प किमतीत आमच्या जागा जमिनी विकल्या आणि तेथे आता काही क्वारी प्रोजेक्ट आलेले आहेत आणि तेथे काही विघ्नसंतोषी माणसं, एक्स वाय झेड माणसं शासनाची वन विभागाची वारंवार दिशाभूल करत आहेत आणि ती दिशाभूलचे निरसन करण्यासाठी आम्ही येथे आलो आहेत. याचं एवढंच कारण की त्या एक्स वाय झेड माणसाला काही पॅकेज किंवा हप्ता मिळत नाही आहे. हा वारंवार इथं सिद्ध होते. हा वारंवार शासनाची वन विभागाची वारंवार दिशाभूल आणि हे जे क्वारी प्रोजेक्ट आलेले आहेत ते सर्व कायद्याच्या चौकटीत जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत आदेशाने झालेले आहेत. सर्व कायद्याच्या चौकटीत बसून सर्व व्यवसाय चालू आहेत, परंतु वारंवार शासनाची वन विभागाची दिशाभूल येथे करण्याचा प्रयत्न चालू आहे. तरी जिल्हाधिकारी साहेब, वन विभाग यांच्या आम्ही निरीक्षण करण्यासाठी इथे आलो आहोत.
आम्ही सर्व खारपाडा, दुष्मी, खैरासवाडी, खरोशी हद्दीतील सर्व शेतकरी, प्रकल्पग्रस्त शेतकरी, कोली बांधव, भगत बांधव, आदिवासी बांधव आज डी एफ ओ साहेबांची आज भेट घेतली. त्या भेटीमागला एक उद्देश असा आहे की जुना पुरंपार असणारा रस्ता, या रस्त्यावरनं अनेक बिझनेसमन असतील, ट्रान्सपोर्टर असतील, पोल्ट्री व्यवसाय असतील, शेतकरी असतील, त्या रस्त्याने नेहमी ये जा करत असतात. तो रस्ता सातत्याने बंद करा असे काही लोक उठाठेवी करून शासनाच्या अधिकाऱ्यांवर दबावतंत्र करण्याचा प्रयत्न करत होते. पण ह्या बाबतीत ज्या काही माहिती शासनाला पुरवल्या गेल्या होत्या दोन दिवसापूर्वी, त्या संपूर्ण माहिती खोट्या आहेत हे ठरवण्यासाठी आज आमचे खैरासवाडी बांधव, कोली बांधव, आदिवासी बांधव हे सर्व माननीय डी एफ ओ साहेबांना भेट घेऊन तिथली वस्तुस्थिती सांगितली आणि हा रस्ता कायमस्वरूपी का चालू राहावा याची पण वस्तुस्थिती सांगितली. हा कायमस्वरूपी खारपाडा खारपाडा घोटमालवाडी, खरोशी, खैरासवाडी हा रस्ता कायमस्वरूपी का चालू ठेवावा, कारण जो जुना रस्ता ठाकूरपाडा, दुष्मी, खारपाड्यावरनं येतोय त्या रस्त्याला गाड्यांची, धुळीची तिथल्या स्थानिक लोकांना त्रास होत आहे. तो त्रास वा वाचवण्यासाठी आपण हा जुना मार्ग आहे तो चालू ठेवावा अशी विनंती फॉरेस्ट अधिकारी यांना आज आम्ही केलेली आहे. फॉरेस्ट अधिकारी या बाबतीत लवकरच निर्णय घेऊन आपल्याला तो जुना रस्ता कसा चालू राहील ह्याकडं त्यांनी आपल्याला चालू राहण्याच्या संदर्भात शब्द दिलेला आहे. मित्रांनो, मी आज खरोखरच आपल्याला या दूर Rang Marathi या चॅनलच्या माध्यमातून आपणास मी आव्हान करतोय की आमची लढाई आहे ती ठाकूरपाडा, दुष्मी, खारपाडा इथं होणाऱ्या गाड्या, त्यांच्या होणाऱ्या ट्रॉफिक ह्या थांबवण्यासाठी हा रस्ता खारपाडा, खरोशी, खैरासवाडी, वडमालवाडी हा रस्ता कायमस्वरूपी सुरू राहिला तर इथला लोकांना होणारा त्रास थांबेल. माझी हात जोडून विनंती आहे की इथं कुठलाही कोणाचाही लवलेश नाही, कसल्याही प्रकारचे सगळे स्थानिक भूमिपुत्र काम करतात, कोणी बाहेरचा भूमिपुत्र काम करत का कोणी बाहेरचा इथं व्यक्ती काम करत नाही. इथले सगळे स्थानिक भूमिपुत्र सगळ्या स्वतःच्या जागा आहेत, कुठल्याही जागेत फॉरेस्टच्या जागेत किंवा आदिवासींच्या जागेत कुणी उत्खनन केलेलं आहे. आज मी सुद्धा प्रकल्पग्रस्त आहे, माझीसुद्धा जागा त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये प्रोजेक्ट आलेले आहेत. तिथं आदिवासी असतील, कोली बांधव असतील, सगळे ट्रान्सपोर्ट वगैरे सगळ्या या अल्पदरात मागच्या पंधरा वर्षापूर्वी जागा विकलेल्या आहेत. आज तिथं प्रकल्प आले, त्या प्रकल्पाच्या माध्यमातून ज्या गाड्या चालतात आणि त्या गाड्यांचा त्रास खारपाडा, दुष्मी, खैरास दुष्मी, खारपाडा या लोकांना होते, तिथल्या खैरासवाडीच्या पण लोकांना होते. ये जा फक्त त्या तो फक्त डायव्हर्ट आम्ही जुना रस्ता जो पारंपरिक आहे तिथून डायव्हर्ट करायला सांगितला, त्यांना विनंती केली आणि तो डायव्हर्ट त्यांनी केला. त्याच्यामुळं ठाकूरपाडा दुष्मीची ट्रॉफिक कमी होणार आहे.
या बाबतीत जर परत खैरा हा रस्ता खोटमालवाडी रस्ता फ- बंद करावा अशी जर मागणी इथं होत असेल अ, आणि ठाकूरपाडा आणि दुश्मीच्या लोकांना त्रास होत असेल तर तो जनतेने त्याचा विचार करावा अशी मी याद्वारे आपणास विनंती करतो.